येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. 9 दिवसात सोलापुरात तब्बल 86 मिलिमीटर झाला पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अवकाळी म्हणा किंवा पूर्व मोसमी पाऊस म्हणा, यंदाच्या वर्षी हा पाऊस सोलापूरवर चांगलाच फिदा झाला आहे. मे महिना म्हटलं की सोलापूरकरांना तप्त उन्हाळा आठवतो. यंदाच्या वर्षी तर तापमानाचा पारा जवळपास 44.7 अंश इतक्या सर्वोत्तम पातळीवर गेला. तापमानाच्या बाबतीत सोलापूरची विदर्भासोबत तुलना होऊ लागली होती. एकीकडे उजनी धरण -25% एवढ्या पातळीवर, तर दुसरीकडे विहिरीचे आणि बोरचे आटले जाणारे पाणी, तर काही ठिकाणी टँकरची आणि पाणी सोडण्याची मागणी आणि आंदोलने. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सोलापुरात 13 मे पासून अवकाळी पाऊस सुरू झाला आणि 13 मे पासून हा पाऊस दररोज सोलापूरवर सुखाच्या सरी बरसतोय. गेल्या 3 दिवसांपासून सलग सोलापुरात दमदार पाऊस बरसतोय. मान्सून येण्यापूर्वीच या पूर्व मोसमी पावसाने सोलापूरच्या जिल्ह्यातील दुष्काळ पळवून लावला. गेल्या 9 दिवसांमध्ये जवळपास 86 मिलीमीटरच्या आसपास पाऊस बरसला. दरवर्षी साधारणपणे 450 मिलीमीटर एवढा पाऊस Solapur जिल्ह्यात होतो. यंदाच्या वर्षी 10 वर्षांचा रेकॉर्ड मोडत पावसाने Solapur जिल्ह्यावर कृपा केली. त्यामुळे ऊसाचा जिल्हा आणि कारखानदारीचा जिल्हा अशी ओळख म्हणून प्रसिद्ध असलेल्या या जिल्ह्यात पावसामुळे बळीराजा चांगलाच खुश झाला आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी 5:30 ते 11:30 या वेळेत 37 मिलीमीटर पावसाची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. जिकडे तिकडे आनंदी आनंद असेच वातावरण आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सोलापुरात दाखल. सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDCतील कारखान्याला देणार भेट. काल झालेल्या पावसामुळे Solapur शहरातील हांडे प्लॉट, बुधवारपेठ, घोंगडे वस्ती या ठिकाणी घरात शिरले पाणी. Solapur शहर पोलीस दल, रेल्वे सुरक्षा बल यांच्या संयुक्त विद्यमाने रेल्वे स्थानकावर करण्यात आले मॉक ड्रिल. सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDCतील कारखान्यांचे, महापालिकेचे अग्निशामक दल, नगररचना कार्यालय आणि कर संकलन विभागातील अधिकारी आजपासून करणार सर्वेक्षण. सोलापुरातील सुप्रसिद्ध पंचांगकर्ते मोहन दाते यांना ब्रह्मभूषण पुरस्कार जाहीर. 25 मे रोजी कोथरूड, पुणे येथे होणार पुरस्कार वितरण सोहळा.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur शहरातील श्री संत मुक्ताई समाधी सोहळ्यानिमित्त आज हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचे 7 ते 9 गुलालाचे कीर्तन. राजेश कोठेनगर येथील मुक्ताई मंदिरात होणार कार्यक्रम. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मोहोळमधील नांदगाव मुंडेवाडीच्या पाण्याबाबत उठवला आवाज. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मांडला मुद्दा. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रेंनी पक्षाचा हात सोडला. 31 मे रोजी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिपत्याखाली झालेल्या 10वीच्या परीक्षेची गुणपत्रिका 26 मे रोजी दुपारी 3 वाजता शाळेकडून होणार वाटप. मंगळवेढ्यात विजेच्या धक्क्याने कंत्राटी कर्मचाऱ्याचा मृत्यू. नातेवाईकांनी महावितरणाबाहेर केले आंदोलन. पावसाळी वातावरणामुळे रायगड जिल्ह्यातील जंजिरा किल्ला 26 मे पासून पर्यटकांसाठी राहणार बंद. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी घेतला महत्त्वाचा निर्णय. आता 200 रुपयांमध्ये मोजून घेता येणार आपली जमीन. राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा कहर. पुढचे 3 दिवस सतर्कतेचे. सिंधुदुर्गसाठी रेड अलर्ट. कोकणात वाऱ्याचा वेग 65 किलोमीटरपर्यंत जाण्याची शक्यता. अकोल्यात एका अल्पभूधारक शेतकऱ्याने केवळ 20 हजारांच्या कर्जासाठी संपवलं जीवन. सोसायटी सचिवाचं तलाठ्याला पत्र.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, Solapur, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम किंवा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पुनर्निर्मित रेल्वे स्थानके तसेच इतर प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा संपन्न. काँग्रेस नेते वडेट्टीवार म्हणाले, पाकिस्तानने 5 ते 15 हजार किमतीचे ड्रोन पाठवले, आम्ही 15 लाख किमतीचे क्षेपणास्त्र डागले. पुण्यातील 10 एकर जमीन हडपण्यासाठी पीआयने घेतले तब्बल 4.5 कोटी रुपये. रेडी रेकनरनुसार वाघोलीच्या जमिनीची किंमत 100 कोटी. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार स्वतंत्र पत्रकार परिषद.
Kia. Movement that inspires.
मुख्यमंत्र्यांकडून मान्सूनपूर्व तयारीचा आढावा, योग्य तयारी करण्याच्या मुख्यमंत्र्यांकडून सूचना. पंतप्रधान मोदी आज राजस्थान दौऱ्यावर, मोदींच्या हस्ते 2600 कोटींच्या प्रकल्पाचे भूमिपूजन. मुसळधार पावसाचा राज्याला फटका, पावसामुळे 2 दिवसात 24 जणांचा झाला मृत्यू. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये चकमक, सुरक्षा दलांनी 3 ते 4 दहशतवाद्यांना घेरले. आयपीएलमध्ये मुंबई प्लेऑफमध्ये पोहोचणारी चौथी टीम. मुंबईने दिल्लीला 59 रन्सने हरवले. सूर्यकुमारची 50.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.